तर मंडळी, मी vedant_chindarkar आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता आम्ही जातोय आचऱ्याच्या बाजाराचे व्हिडिओ करण्यासाठी. तर माझ्याबरोबर माझा मित्र आहे रोहन पवार, तर तो आत्ता येतोय, तर त्याला नेण्यासाठी मी त्र्यंबकात आलेलो. तर चला, तर मंडळी आला आहे मित्र, तर चला फायनली आम्ही आलो आहेत आचरा बाजाराला. तर इथे एक मित्र सापडले आपला. ये ब्लॉगमध्ये.
मस्त आहे ना.
तेज साटम पार्टी देतं का? हा अरे
नाही रे बाबा, आज रविवार आहे. आम्ही व्हेज खाली.
हां, रविवारचे तुम्ही व्हेज असतात.
हो.
तर चला बाजारात जाऊया आणि बघूया काय काय आलं. तर मंडळी, बाजाराची लावानी आता नुकतंच लागता बाजार, बघू शकता अजून एवढी गर्दी नाही हा. तर ते साटम इलो आधीच आणि चिकन वगैरे घेऊन जायला याचा सुरुवातीकच केला ना.
9 वाजता अर्धो बाजार भरता. 10, 12, 11 ते 1 पर्यंत अख्खो बाजार फुल असता.
आणि
इतको बाजार भरलेलो असता ना, ती गाडी असतात ना, त्यांका जाऊक मुश्किल असता.
हां
तो बेकार बाजार भरलेलो असता मेलं.
मग अजून तर सुरुवातच झाली आहे बघ.
ही सुरुवात आहे नुसती. आणि हे गणपतीच्या आदल्या दिवशी इल्ल ना तू बघितलं ना काय त्याच्या गर्दी होती.
हो जाम गर्दी.
सकाळी इल्लो आपण आपण
तर म्हणजे अजून बाजार चालू होता म्हणजे नुकतो. बघू शकता सगळी भाजी वगैरे इली आहेत. भोपळो भोपळो.
असं धरायचं.
हो घेतलं, हो फोटो घेऊचो काय. तर म्हणजे आता मी जातो मच्छी मार्केटच्या दिशेने.
मच्छी मार्केट खाली होतं.
तर सोम असा थंय इलो हा. कधी इलो तो काय माहित नाही.
आपाशी वांगडा इलो आपल्या.
आजच्या ब्लॉगमध्ये तुमका मंडळी मालवणी पण ऐकाक भेटतली हा.
बेकार विषय, मालवणी माणूस बाजू
मग कारण बाजू मालवणी माणूस हा, अस्सल कोकणी. सारिका ताई इला लपत लपत जाता. तर मंडळी फायनली आपण इला मच्छी मार्केटकडे.
आता आम्ही सोमला शोधणार आहे पहिल्या आधी.
हा दिसा गो तो.
सोम कुठे लपून बसलाय इथे.
तो माशांका मासे घेऊ गेलो नाही, मांजरांका तो बघा येता क्षणी दिसलो.
तो बघ, तो बघ, तो बघ, सोहम चिंदरकर आहे तिथे आलेला आहे.
नाव घेतलं घेतलं दिसलो.
हा म्हणजे
काय रे, काय मासे काय घेऊ गेलं?
आमचे ब्लॉगर vedant_chindarkar famous YouTuber आहेत.
हा. काय घेऊ काय इलं?
झालेच त्यांचे 500K पूर्ण झालेले आहेत त्यांचे, आता खूप झाले आहेत. फक्त आम्हाला पोस्ट आहेत.
घेऊ काय इलं रे, घेऊ काय इलं?
हे यांच्याबरोबर
500.
म्हणजे हो.
वेदांच्या पप्पांबरोबर आला.
वेदांचे पप्पा कुठे
तर म्हणजे बघू शकता मुळे वगैरे होतोय.
बाजाराचे व्हिडिओ तो व्हिडिओच
हा हो,
आहेत?
करता.
युट्यूबर हा तो.
सुट्टा होय हो.
चुकता
तू काय केलं?
मी टाइमपास.
बसला गो कसा वास काढत.
अरे अरे
बोको. तर मंडळी माशांचा रेट वगैरे जाणून घेऊया चला.
आता होतो तो मेन
खूप दिवसाने.
मेन मच्छी.
बांदोशी कशी? बांदोशी कशी? 200 रुपये सगळी. तर मंडळी बघू शकता हे कसे 200 रुपये मंडळी.
माझे फोन नाही तर मी आयडिया देतोय.
काकी कोलंबी कशी? कोलंबी कशी? मंडळी 200 रुपये हा. बघू शकतेस. आणि हे 100 रुपये. हां माका पण गावती. मंडळी मच्छी मार्केटचं छोटंसं शूट घेतला आणि आता नाश्ता करूक जाता. तर तेच साटम पार्टी देता आमका.
तो बाकी आहे आम्हाला एवढा मोठा ब्लॉगर बनवला, मला इथे फिरायला येत आहे.
ह्यो माझ्या पार्टी लागता कशाक.
सौरभ जोशी पेक्षा मोठा आहे.
तर मंडळी आता इथे प्राईस विचारूया सुकटाचे वगैरे.
ती माणसं बसली ती बघ. समजलं रे बाबा.
गोलमो कसो?
अरे गोलमो काय खाशील तसो असा गोलमो.
प्राईस सांगा.
प्राईस हो 50चे दोन, हे 100चे तीन, ते 100चे तीन.
हे
बोंबील 50 रुपये, ही 50 रुपये 100 ग्रॅम. काय खाशील तसा असा समजला. फक्त तू काय ते ह्या करीत काय मग. हा जोर हा की नाही कंपनी? हा काय फक्त नुसतं आपलं ह्या करू.
नाही तर
सगळीकडे ओळखा.
हा, जोर ठेव गो. कसलो म्हणजे हा
अरे दुकानाचं रे बाबा. लागले
बँक काढले.
तर मंडळी आता आम्ही जातो नाश्ता करण्यासाठी. तर आता हळूहळू गर्दी होता, वेळ लागला.
बकऱ्याचं बी आणि त्याच्यामध्ये सांग माहिती काय
ठेवता यो.
टॅग काय झालं, टॅग करून पुढे
काका फळा कशी? फळा सफरचंदा कशी प्राईस? केळी
30 रुपये.
आणि ही सीताफळा
30 रुपये. माझा गाव नको, त्याचा काय पाटण काय म्हणा दादा?
<laughs> आणि ही
द्या हो, आता काय विचार. 1 किलो की अर्धा.
चल मेले.
बघ काय देतोस तर.
त्या दिवशी जोक काय माहिती आहे, तर आशीर्वाद माहिती आहे ना हॉटेल, त्याच्यात वडापाव नाही, मग दुसऱ्या हॉटेलला गेलो, भजी, ती भजी 17 रुपये काय.
तर मंडळी वडापाव खाऊ केला फेमस.
आमले तर आमका चार वडा मधलं पुदिना मधलं भजी ती एक थम्सअप दे मग.
झाले लय झाले अरे सांग रे काय ते, चल.
तर मंडळी फायनली वडापाव वगैरे इले आहेत. तर चला खाऊया वडापाव.
स्पेशल वडापाव आहे, म्हणजे हा रविवारच्या बाजारात लोक खायला येतात स्पेशली
हां हां. आणि पावापेक्षा वडे मोठे असतात बघू शकता.
या बघा वडो बघा, माझं एका हातात एवढं.
हमिंग कोण मारता? तर मंडळी वडापाव वगैरे खाऊन झालेत. येतं हे हा कोणचा विसर नसतो आता.
आता गणेश विसर्जनची पण तयारी आता चालू होती जरा.
हा हो, येऊ का या गणेश?
दोघांनी बनाय.
हे काय माझ्यावर थांबा.
येऊ थांब. तर मंडळी आता आम्ही जात आहोत रामेश्वर मंदिरात. गणपती हा, तर दर्शन वगैरे घेता आणि तुमका पण दाखवता.
ए मेले नंतर काढ काहीतरी रामेश्वर मंदिरात जाऊया.
का नाही नाही आताच जाऊ काय.
नंतर जावा मेले रामेश्वर.
अजून एवढी गर्दी नाही झाली हा.
साटम 9589 काढून येऊ शकेल माझ्या.
हा अजून एवढी गर्दी नाही झाली आपण.
9589 काढतले माझ्या ह्याच्यातलो मरण जाऊन दिली.
मंडळी वरचं वातावरण बघू शकता, एक नंबर वाटतं. हा ते साटम बाकी काय
काय आता, काय आता तयारी
पुढे कधी?
मित्रांनो, आपला पण इंस्टाग्रामवर एक चॅनल आहे, तेच साटम 9589.
हां लिंक टाकते तुमका ह्याची, तर सबस्क्राईब फॉलो करा, सबस्क्रायबर येतात.
सपोर्ट करा, सपोर्ट.
हां सपोर्ट करा बिचारा.
आता काय विसर्जनचा आम्ही व्हिडिओ बनवतो, त्याच्यानंतर नरकासुराचं पण येतलो तुमका.
हां तर सध्या फुल कॉन्टेंट हा हे का आज.
नरकासुर दिवाळी त्या फुल कॉन्टेंटमध्ये असतलं मी.
तर याच्या चॅनलला नक्की फॉलो करा.
तर.
एका insta ID देते तुमका. तर म्हणजे आता मी लाव श्रीदेव रामेश्वर मंदिर आचरा. तर गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊया. तर म्हणजे आचऱ्याच्या रामेश्वर मंदिरात आलो आहे आणि मूर्ती बघू शकता, सुंदर आहे. आणि इकडे बाजूला देखावा दाखवलेला आहे.
तर मंडळी, आता आलो आहे मी आतमध्ये, मंदिराच्या आतमध्ये. तर बघू शकता, एकदम म्हणजे भारी फील येतोय आतमध्ये. आणि जुनं काम आहे. श्रीदेव रामेश्वर आचरा. तर मंडळी, आणि इकडे रात्रीचे कार्यक्रम असतात, तर बघू शकता. आणि आज 29 तारीख आहे, तर ऑर्केस्ट्रा आहे आज. आता आचरा रामेश्वर मंदिर असून निघालो आहे आणि आता रोहनला घरी सोडायचं आहे. तर चला. तर मंडळी, मित्राक खंय गेलो? हां, मित्राक सोडलं आणि आता जाते परत प्रणवबरोबर आचरा आता परत जातलोय मी. तर चला, वडाकडे थांबलो हा प्रणव. बघता कसं. चल. मंडळी, आता प्रणवबरोबर परत आचऱ्यात जातोय. म्हणजे आता बघू शकता किती गर्दी वाढली आहे मगासपेक्षा.
बोला. किलो 50 द्या. काय देऊ? काय ते?
मंडळी, सामान वगैरे घेतला आणि आता जाता, हां, पेट्रोल पंपावर जाता. टाकी फुल करून एकदाची 4 दिवस बघू नको. तर मंडळी, बाजारातून आलो आहे आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you so much watching. Bye bye.